Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध, ज्या तथागतांनी संपूर्ण मनुष्य प्राण्यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी ज्या सद्धम्माची निर्मिती केली असा सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचे आधारस्तंभ बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी भगवंतांचा अत्यंत मंगलकारी, कल्याणकारी उपदेश देण्याचा प्रयत्न करतो. गाथा आणि कथा अत्यंत महत्त्वपूर्ण जो धम्मपद ग्रंथ आहे, या धम्मपद ग्रंथाच्या द्वारा आपण भगवंतांची अमृतमय वाणी श्रवण करत आहोत. यापूर्वीच्या देशनेमध्ये आपण पहिल्या गाथेच्या संदर्भामध्ये धम्मदेशना श्रवण केली होती. आज या देशनेमध्ये आपण दुसरी गाथा बघणार आहोत. भगवंत या गाथेमध्ये म्हणतात,
Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā, manasā ce passanena, bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti. Chāyāva anapāyinī.
मन सर्व प्रवृत्त्यांच्या अग्रणी आहे. मनच त्याचं प्रधान आहे. त्या मनापासूनच उत्पन्न होतात. जर कोणी प्रसन्न स्वच्छ मनाने वचन बोलतो किंवा काम करतो तर सुख त्याचे अनुसरण तसेच करते जसे कधीही सोबत न सोडणारी सावली.
मनुष्य ज्याप्रमाणे कर्म करत असतो, जशा प्रकारचे मनुष्यांचे कर्म असतील तशा प्रकारचं सुख आणि दुःख मनुष्याला प्राप्त होत असतं. मन हे मुख्य आहे. मन हे मनोमय आहे. मनुष्य जे जे काही विचार आपल्या मनामध्ये उत्पन्न करत असतो, निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने जर तो कार्य करत असेल, काम करत असेल, तर मनुष्याच्या पाठीमागे सुख तसंच लागतं जसं त्याच्यासोबत असणारी सावली कधीही त्याला सोडून जात नाही. म्हणजे मुख्य मनुष्याच्या जीवनाचा आधारस्तंभ हे आपलं मन आहे. मनाच्या आधाराने, मनाच्या सहाय्याने मनुष्य कर्म करत असतो. अशा प्रकारे या गाथेच्या द्वारा भगवंताने उपदेश दिलेला आहे. ही जी देशना आहे, हा उपदेश भगवंताने अनाथपिंडक निर्मित जेतवन विहारामध्ये दिलेला आहे. भगवंत इथे उपदेश देत असताना श्रावस्तीमधील ही घटना आहे. अदिन्न पुबक नामक एक ब्राह्मण श्रावस्तीमध्ये वास्तव्य करत होता आणि त्याची ख्याती होती की तो अत्यंत कृपण होता, अत्यंत कंजूस प्रवृत्तीचा होता आणि त्यामुळे तो प्रसिद्ध श्रावस्ती शहरामध्ये अदिन्न पुबक म्हणून तो नावारूपाला आलेला होता. अशा प्रकारे अदिन्न पुबक श्रावस्ती जेतवन विहाराच्या जवळ असताना सुद्धा तो कधीही विहारामध्ये जात नसतो, कधीही भगवंताची देशना श्रवण करत नसतो, कुठल्याही प्रकारचं दान पुण्य शील कर्म तो करत नसतो आणि अशाच प्रकारचं तो जीवन जगत असे. त्याला एक मुलगा असतो जो अत्यंत गुणी असतो, अत्यंत देखणा असतो, खूप सुंदर दिसण्यासाठी असतो आणि अशा प्रकारचा मुलगा हळूहळू त्याचा मोठा होत असताना तो वयाच्या 16व्या वर्षामध्ये पदार्पण करत असतो. तत्पूर्वी पूर्वीच्या परंपरेला अनुसरून जे श्रेष्ठी लोक असते, श्रीमंत लोक होते, तर ते लोक एक प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून कानामध्ये कुंडल वापरत असत.
मग हा अदिन्न पुबकसुद्धा आपल्या मुलासाठी एक कुंडल बनवण्यासाठी सोनाराकडे जात असतो आणि सोनाराकडे गेल्यानंतर मग सोनार त्या कुंडलाची किंमत सांगतो, त्याचं देय सांगतो, म्हणजे त्याची जी कारागिरी आहे तर ते सांगतो. आणि मग तो विचार करतो की एवढी मोठी धनसंपदा आपण आपल्या मुलासाठी खर्च करणं योग्य नाही. मग स्वतःच कुंडल तो तयार करत असतो. आता हा काही कारागीर नसतो, केवळ आपलं धन खर्ची होऊ नये, केवळ आपल्या धनाचा नाश होऊ नये अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये असते आणि मग तो स्वतः कुंडल बनवत असतो. तर ते कुंडल बनवताना त्याला काय व्यवस्थित ते बनवता येत नाहीत, ते कुंडल मोठे मोठे होतात आणि त्यामुळे त्याच्या मुलाला मठ्ठ कुंडली अशा प्रकारचं संबोधण्यात येत असते, त्याचं ते नाव पडत असते. काही दिवसानंतर जेव्हा तो मोठा होतो, वयाच्या 16 वर्षामध्ये तो पदार्पण करत असतो. वयाच्या 16 वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर त्याला पांडू रोग होत असतो. पांडू रोग झाल्यानंतर अदिन्न पुबकाची पत्नी म्हणते की स्वामी, आपला पुत्र आजारी आहे, आपल्या पुत्राला एखाद्या वैद्याकडे घेऊन जा. तेव्हा तो म्हणतो की तू माझ्या धनाचा नाश करण्यासाठी का उतावळी झालेली आहे, तुला माझं धन बरं दिसत नाही आहे का? मग ती म्हणते की स्वामी, आपला मुलगा बिमार आहे, त्याला आजार झाला आहे, मग तो आजार तुम्ही कसा बरा करणार आहात? तेव्हा तो म्हणतो की माझं धन नाश न होता याचा मी आजार बरा करण्याचा प्रयत्न करेल. आणि वैद्याकडे जातो. वैद्याकडे गेल्यानंतर या आजारावरती तुम्ही काय औषध देता, कशा प्रकारचं औषध तुम्ही तयार करता, किती मात्रा तुम्ही देता, अशा प्रकारचे सविस्तर त्या वैद्याकडून तो माहिती घेऊन येत असतो आणि ते औषध तो गोळा करतो, त्याचं तो औषध बनवतो आणि बनवल्यानंतर हा काही वैद्य नसतो आणि त्यामुळे नेमकी किती मात्रा द्यायला पाहिजे, किती द्यायला पाहिजे, कसं द्यायला पाहिजे हे काही त्याला मात्र समजत नाही आणि तशा प्रकारे तो आपल्या मुलाला औषध देत असतो. ते औषध त्याला योग्य प्रमाणामध्ये लागू पडत नाही आणि त्यामुळे त्याचा जो रोग आहे तर तो कमी होण्याच्या ऐवजी अधिक अधिक वाढत असतो. अशा प्रकारे त्याचा आजार खूप वाढल्यानंतर पुन्हा एका वैद्याला तो बोलवत असतो. वैद्य तिथे येतो आणि आल्यानंतर त्याला बघतो मठ्ठी कुंडलीला, तर मठ्ठ कुंडलीची अवस्था म्हणजे अशा प्रकारची असते, अगदी तो आता काही क्षणामध्ये मृत्यूला प्राप्त होणार आहे. वैद्य ही गोष्ट जाणतो आणि त्याला असं वाटतं की आपल्यावरती ही गोष्ट येऊ नये, आपल्या हातून जर हा रोगी मृत्यूला प्राप्त झाला तर आपलं नाव बदनाम होईल. आणि त्यामुळे तो अदिन्न पुब्बकला म्हणतो की मला काहीतरी आवश्यक कार्य आहे आणि त्या ठिकाणी तो निघून जात असतो. वैद्यांचे हालचाल पाहून, त्याचं बोलणं पाहून अदिन्न पुब्बक ब्राह्मण त्या ठिकाणी मनामध्ये अशी भावना करतो की माझा पुत्र आता जगणार नाही आहे, तो मृत्यूला प्राप्त होणार आहे. आणि मग त्याच्या मनामध्ये पुन्हा एक अकुशल भाव, वाईट भाव मनामध्ये उत्पन्न होतो. बघा, एखादा मनुष्य जर कंजूस प्रवृत्तीचा असेल, एखादा मनुष्य जर कृपण असेल, तर माणसाच्या मनामध्ये आपल्या धनाच्या प्रती लोभ असावा, परंतु किती स्वरूपामध्ये असावा याचा सुद्धा एक मोजमाप असलं पाहिजे. याच्या चित्तामध्ये धनाच्या प्रती असंख्य लोभ असतो. म्हणजे या असंख्य लोभाच्या प्रती आपला एकुलता एक मुलगा मृत्यूला प्राप्त होत आहे याचं भानसुद्धा अदिन्न पुब्बकला नसते. आणि अशा अवस्थेमध्ये तो असा विचार करतो की आता हा मृत्यूला प्राप्त होणार आहे, हा जर मृत्यूला प्राप्त झाला तर लोक माझ्या घरामध्ये येतील, लोक माझ्या धनाला बघतील आणि माझ्या धनसंपत्तीला, माझ्या घरामध्ये असणाऱ्या वस्तूंना जर लोकांनी बघितलं तर ते मात्र योग्य होणार नाही. अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होते. याही क्षणी मात्र त्याच्या चित्तामध्ये आपल्या मुलांच्या प्रती करुणा उत्पन्न होत नाही, दया उत्पन्न होत नाही, प्रेम उत्पन्न होत नाही. आणि तो विचार करतो आणि आपल्या मुलाला आपण घरामध्ये न ठेवता बाहेर ठेवलं पाहिजे. म्हणजे घराच्या बाहेर बघा मुलाला तो आणत असतो आणि घराच्या बाहेर जे काही जागा बनवलेली असते, ज्याला आपण वसरी असं म्हणत असतो, तर त्या जागेमध्ये मुलाला तो ठेवत असतो. आणि अशा प्रकारचा प्रसंग झाल्यानंतर भगवंत आपल्या नित्यनियमाप्रमाणे भगवंत या सृष्टीचं अवलोकन करत असतात की आज कोण धम्मश्रवण करू शकतो, आज कोण धम्मज्ञानाला प्राप्त करू शकतो, आज कोण माझ्या ज्ञानजाळामध्ये येणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण सृष्टीचं अवलोकन करत असताना भगवंत जाणतात की आज अदिन्न पुब्बक यांचा पुत्र मठ्ठ कुंडली धम्माचा लाभ करून घेणार आहे. भगवंत नित्यनियमाने आपलं भिक्षापात्र घेतात, संघाटी घेतात आणि भिक्खू संघासह ज्या परिसरामध्ये अदिन्न पुब्बक यांचं निवासस्थान असते तर त्या निवासस्थानासमोरून ते जात असतात. इकडे मठ्ठकुंडली झोपेच्या अवस्थेमध्ये असतो. भगवंत जाणतात की मठ्ठकुंडली मला बघत नाही आहे. बुद्ध बुद्ध आहे, भगवंत महाकारुणिक आहे, भगवंतामध्ये अलौकिक असं बल असते, दसबलयुक्त असं भगवंताला आपण म्हणत असतो. भगवंत त्याच्यावरती अनंत करुणा उत्पन्न करतात आणि आपल्या ज्ञानाचे प्रकाश किरण त्यांच्या अंगावरती सोडतात. तर ते प्रकाश किरण अंगावरती मठ्ठकुंडलीच्या पडल्यानंतर मठ्ठकुंडली विचार करतो की अरे, हा प्रकाश कुठून आला आहे? आणि त्याचं जे मुख आहे तर त्याच्या घराकडे असतं, तर ते मुख पलटतो आणि रस्त्याच्या बाजूने करत असतो. रस्त्याच्या बाजूने मुख केल्यानंतर सम्यक संबुद्ध त्याला दिसतात, भिक्खू संघ त्याला दिसतो. अत्यंत प्रसन्न चित्ताने तो म्हणतो की अरे, माझ्या मूर्ख पित्यामुळे, माझ्या कृपण पित्यामुळे, कंजूस पित्यामुळे या सम्यक संबुद्धाची मला सेवा करता आली नाही, सम्यक संबुद्धाला मला दान करता आलं नाही, सम्यक संबुद्धाला मला कुठल्याही प्रकारे त्यांच्याकडून धम्मश्रवण करता आला नाही. केवढी माझ्या पित्याच्या मनामध्ये ही जी लालसा आहे, हा जो लोभ आहे, केवळ या लोभाच्या बलाने मी सम्यक संबुद्धाचं दर्शनसुद्धा घेऊ शकलो नाही, मी त्याला हात जोडू शकत नाही, मी त्यांना वंदन करू शकत नाही. अशा प्रकारची भावना मठ्ठकुंडली यांच्या चित्तामध्ये निर्माण होत असते. भगवंत जाणतात की मठ्ठकुंडलीच्या चित्तामध्ये अशा प्रकारचा विचार उत्पन्न झाला आहे. त्याचं मन अत्यंत प्रसन्न असते, अत्यंत आनंदी असते, अत्यंत प्रमुदित असते आणि प्रमुदित चित्ताने तो अशा प्रकारे कुशल भाव आपल्या मनामध्ये निर्माण करत असतो. भगवंत येतात, निघून जातात रस्त्याने. जोपर्यंत भगवंत जात असतात तोपर्यंत तो भगवंताकडे बघत असतो. भगवंत गेल्यानंतर तो मृत्यूला प्राप्त होतो. मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर असं म्हटलं आहे, फार मोठी स्टोरी आहे, परंतु आपण थोडक्यामध्ये सारांश रूपाने या स्टोरीचा बघणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्या पित्याला अत्यंत दुःख होते असं म्हटलं आहे आणि तो दुःख कष्टाने वेगाने स्मशानामध्ये जात असतो. अनेक दिवस तो स्मशानामध्ये जात असताना रडत असतो. त्याचा पुत्र मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर म्हणजे त्रायतिंश देवलोकामध्ये उत्पन्न झाला अशा प्रकारे साहित्यामध्ये म्हणजे उल्लेख आलेला आहे. आणि ती फार मोठी स्टोरी असल्याकारणाने आपण तो विस्तार रूपाने बघणार नाही. मग त्याच्यानंतर तो पुन्हा भगवंताकडे जातो. भगवंताकडे गेल्यानंतर तो भगवंताला म्हणतो की भगवान, काय असं आहे का भगवान, असं होऊ शकते का की भगवंताला दान न देता, भगवंताचं वंदन न करता, भगवंतानी सांगितलेल्या शील मार्गाचं अनुसरण न करता केवळ प्रसन्न चित्ताने भगवंताचं वंदन केलं असेल, प्रसन्न चित्ताने भगवंताच्या प्रती श्रद्धा उत्पन्न केली असेल, केवळ मनाच्या आधाराने, चेतनेच्या आधाराने जर असं कर्म केलं तर भगवान या कर्मबलाने मनुष्य देवता गतीला प्राप्त होऊ शकतो का? अशा प्रकारे मठ्ठकुंडली यांचे पिता अदिन्न पुब्बक भगवंताला प्रश्न करत असतात. तेव्हा भगवंत असे म्हणतात की होय, एखादा मनुष्य जर दानकर्म करत नसेल, शिलाचं पालन करत नसेल, धम्म श्रवण करत नसेल, परंतु प्रसन्न चित्ताने, आनंद चित्ताने केवळ बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांच्या प्रती श्रद्धा जरी उत्पन्न करत असेल तरीसुद्धा तो मनुष्य मृत्यूच्या समयी त्याचं चित्त जर प्रसन्न असेल, आनंदी असेल तर तो सुगतीला प्राप्त होऊ शकतो. म्हणजे प्रसन्न चित्त मनुष्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भगवंत असे म्हणतात की मृत्यूच्या समयीसुद्धा आपलं मन प्रसन्न असावं, आपलं चित्त शुद्ध असावं, निर्मळ असावं. आणि या संदर्भाला अनुसरून भगवंत असे म्हणतात, मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पस्सनेन भासती वा करोति वा ततो नं सुखमनिवेती छायाव अनपायिनी. म्हणजे प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने मनुष्य जर कुशल कर्म, पुण्यकर्म, चांगले कर्म जर करत असेल तर निश्चितपणे त्याचा लाभ त्या मनुष्याला प्राप्त होत असतो. अशा प्रकारचा उपदेश केल्यानंतर अदिन्न पुब्बक यांच्या मनामध्ये अत्यंत प्रसन्नता उत्पन्न होते आणि तो भगवंताला भोजनदान देत असतो, भिक्खू संघाला भोजनदान देत असतो. कारण तो अत्यंत धनवान असतो, तो श्रेष्ठी असतो आणि एवढा धनाचा सदुपयोग तो बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी घालवत असतो. तेव्हापासून तो बुद्ध धम्म संघाचा शरणस्थान बनतो, तो श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होत असतो. म्हणजे प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने आपण जे काही कर्म करत असतो तर त्या कर्माचा लाभ आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असतो. म्हणून भगवंत असे म्हणतात की कोणत्याही प्रकारचं कर्म करत असताना अत्यंत प्रसन्न चित्ताने आपण ते कर्म केले पाहिजे. इथे आता एक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होऊ शकतो किंवा दानही दिलं नाही, शिलाचं पालनही केलं नाही, धम्मही श्रवण केलं नाही, तरीसुद्धा मनुष्य सुगतीला प्राप्त होत आहे. मग दान कर्म करण्याची काय गरज आहे, शिलाचं पालन करण्याची काय गरज आहे, धम्मश्रवण करण्याची काय गरज आहे? परंतु इथे असा संदर्भ घेण्यासारखा नाही आहे, कारण अशा प्रकारचा प्रसंग कधीतरी क्वचित प्रसंगी घडत असतो. बौद्ध साहित्यामध्ये असे प्रसंग अन्य ठिकाणी म्हणजे माझ्या वाचण्यामध्ये तर आले नाही आहे. कधीतरी क्वचित अशा प्रकारचा एखादा प्रसंग घडत असतो आणि आपलं तेवढं कुशल कर्मसुद्धा पाहिजे, आपलं तेवढं पुण्यकर्मसुद्धा पाहिजे की मृत्यूच्या समय आपल्या चित्ताची मानसिकता कशा प्रकारची आहे, मृत्यूच्या समय आपलं चित्त कोणत्या भवामध्ये आहे, मृत्यूच्या समय आपल्या चित्तातला राग, द्वेष, लोभ, मोह हे सर्व प्रकारचे विकार नाहीसे झालेले आहे का, कामभाव आपल्या चित्तामध्ये नाही का? कारण मठ्ठ कुंडलीच्या चित्तामध्ये त्या क्षणी ना राग होता, ना द्वेष होता, ना लोभ होता, ना मोह होता, मीपणा, अहमपणा, म्हणजे अत्यंत निर्मळ, अत्यंत प्रसन्न चित्त केवळ बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नांच्या प्रतीच त्याच्या चित्तामध्ये अशा प्रकारची भावना बुद्ध धम्म संघाच्या प्रती निर्माण झाली होती. त्यामुळे तो देवता गतीला प्राप्त होत असतो. मृत्यूच्या समयी बुद्ध धम्म आणि संघाच्या प्रती प्रसन्न चित्त करून, म्हणजे अशा प्रकारची भावना आपल्या चित्तामध्ये जर निर्माण होत असेल तर निश्चितपणे आपलं सुद्धा कुशल कर्म, पुण्यकर्म होऊ शकते. बाबासाहेब लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये या संदर्भामध्ये एक उदाहरण आलेलं आहे बघा. एक वेळचा प्रसंग आहे. राजा प्रसेनजित भगवंताला, भिक्खू संघाला भोजनदान देत असतो आणि भिक्खू संघाला भगवंताला भोजनदान दिल्यानंतर अत्यंत स्वादिष्ट स्वहस्ते तो भिक्खू संघाला भोजनदान देतो. भगवंत भोजन ग्रहण करतात आणि भोजन ग्रहण केल्यानंतर राजा प्रसेनजित भगवंताला म्हणतो की भगवान, सामूहिक रूपाने भर चौकामध्ये भगवान आपण धम्मदेशना द्यावी, जेणेकरून इतर लोकांना सुद्धा त्या धम्मदेशनेचा लाभ होईल. यामागे राजांचे दोन उद्देश असतात. एक तर लोकांना सुद्धा धम्मदेशना श्रवण करायला मिळावी हा त्याचा एक श्रेष्ठ असा उद्देश असतो. आणि दुसरी गोष्ट, राजा प्रसेनजित हा बुद्ध धम्माला सुरुवातीला मानणारा नसतो. मी सुद्धा बुद्ध धम्माचा उपासक आहे अशा प्रकारची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हावी हा त्याचा तो दुसरा दृष्टिकोन असतो. म्हणजे दोनही प्रकारचे दृष्टिकोन त्याचे असतात आणि त्या दृष्टिकोनातून तो भगवंताला दानानुमोदन हे भर चौकामध्ये करण्याची विनंती करत असतो. भगवंत असे म्हणतो की ठीक आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आणि त्यानंतर भोजन संपल्यानंतर भगवंत भर चौकामध्ये राजा तशा प्रकारचं नियोजन करत असतो आणि तशा प्रकारचं नियोजन केल्यानंतर तिथे भगवंत उपदेश करत असतो. त्या जनसमूहाचं अवलोकन करत असताना त्यामध्ये दोन व्यापारी असतात आणि तेही सुद्धा भगवंताची देशना श्रवण करत असतात. ते व्यापार करण्याच्या उद्देशाने आलेले असतात आणि व्यापार करत असताना ते म्हणतात की भगवंत उपदेश करत आहेत, चला आपण सुद्धा भगवंताचा उपदेश श्रवण करूया. आणि त्यापैकी जो पहिला व्यापारी आहे तो पहिला व्यापारी अशा प्रकारचा विचार करतो की राजा किती महान आहे, राजा किती उदार मनाचा आहे, राजा किती शूरवीर आहे, राजा किती प्रज्ञावान आहे. अशा प्रकारे सामूहिक रूपाने भगवंताची धम्मदेशना ठेवून राजाने किती कुशल कर्म केला आहे. स्वतः तर कुशल कर्म, पुण्यकर्म तो करतच आहे, परंतु इतरांना सुद्धा त्या धम्मदेशनेचा लाभ व्हावा हा त्याचा शुद्ध असा उद्देश आहे. खरोखरच राजा महान आहे, ज्ञानी आहे, अशा प्रकारची एक कुशल भावना एका व्यापाराच्या मनामध्ये निर्माण होत असते. दुसरा व्यापारी विचार करतो की राजा किती मूर्ख आहे, राजा किती अज्ञानी आहे. अशा प्रकारे सार्वजनिक रूपाने म्हणजे स्वतःचा वेळ तर तो दडवतच आहे, स्वतःचा वेळ तर घालवतच आहे, परंतु इतर लोकांचा सुद्धा वेळ घालवत आहे. आणि हा श्रमण गौतम ज्याप्रमाणे गायीच्या पाठीमागे वासरू हंबरडा फोडत जात असते, अगदी तशाच प्रकारे या राजाच्या पाठीमागे हा श्रमण गौतम जात आहे. अशा प्रकारची अकुशल भावना, वाईट भावना त्या ठिकाणी तो निर्माण करत असतो. अशा प्रकारे बघा, एकाच समूहामध्ये, एकाच ठिकाणी, एकाच वेळेस दोन व्यक्ती धम्मश्रवण करत आहेत, परंतु दोनही व्यक्तींच्या चित्ताची जी मानसिकता आहे ती मात्र भिन्न आहे, ती मात्र वेगवेगळी आहे. कारण भगवंत असे म्हणतात की जेवढ्या प्रवृत्ती असतील, म्हणजे जेवढं मन असतील, जेवढ्या मनामध्ये प्रवृत्ती असतील, तेवढ्या प्रकारचे विचार मनुष्याच्या मनामध्ये उत्पन्न होत असतात. कारण प्रत्येक माणसाची मानसिकता ही सारखीच नसते. वेगवेगळ्या प्रकारे मनुष्य आपल्या संस्काराला अनुसरून विचार करत असतात. ज्यांचे चांगले संस्कार असतात तर तो कुशल विचार, चांगला विचार मनामध्ये निर्माण करत असतो. ज्याचे वाईट संस्कार असतात, अकुशल संस्कार असतात, तर तो वाईट विचार आपल्या मनामध्ये निर्माण करत असतो. आणि मग दोन्ही व्यापारी त्या ठिकाणी भगवंताची देशना संपल्यानंतर जात असतात. आपल्या निवासस्थानी गेल्यानंतर असं म्हटलं आहे, जो भला व्यापारी असतो, जो चांगला व्यापारी असतो, तर तो मद्य सेवन करत असताना चातुर महाराजिक देवता त्याला संयमित ठेवत असतात आणि त्या ठिकाणी मग त्याला जेवढं मद्य हवं आहे तेवढं मद्य तो सेवन करत असतो. दुसऱ्या बाजूने जो व्यापारी अकुशल विचार करतो, वाईट विचार करतो, पापमय विचार आपल्या मनामध्ये निर्माण करतो, तर तो पिशाच्यासारखा म्हणजे मद्य सेवन करत असतो. त्याला भान राहत नाही की आपण किती मद्य सेवन करत आहे. आणि अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये तो मद्यामध्ये तरत होतो आणि सकाळी सकाळी रस्त्याच्या बाजूला तो पहुडलेला असतो, पडलेला असतो. हा दुसरा व्यापारी जो की भला व्यापारी असतो, चांगला व्यापारी असतो, तर तो व्यापारी सकाळच्या प्रसंगी आपला व्यापार करण्यासाठी आपल्या 500 गाड्या घेऊन जात असतो. सकाळच्या सकाळच्या प्रहरी अंधार असल्यामुळे त्याला तो व्यापारी दिसत नाही आणि त्या 500 गाड्यांच्या चाकाखाली म्हणजे त्या सारथ्यांना तो काही दिसत नाही, तो मृत्यूला प्राप्त होत असतो. दुसऱ्या गावी गेल्यानंतर असं म्हटलं आहे, बुद्धाने त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की त्या राजाचा एक मंगल अश्व त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांच्या समोर गुडघे टेकवतो. आणि पूर्वीच्या काळामध्ये अशी एक प्रथा होती, एखाद्या प्रदेशामध्ये जर राजा मृत्यूला प्राप्त झाला असेल आणि त्यांचा योग्य असा वारस नसेल तर त्या नगरामध्ये असणारा एखादा मंगल अश्व असेल की जो शूरवीर आहे, बलवान आहे, त्याच्यावरती जो काबू मिळवत असेल किंवा तो त्याला शरण जात असेल तर त्या व्यक्तीला ते राजा बनवत असत. अगदी अशाच प्रकारे व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा घडते. त्यांचा मंगल अश्व त्या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे गुडघे टेकवतो, समोर गुडघे टेकवतो आणि मग ते लोक विचार करतात की अशा प्रकारचा हा व्यापारी अत्यंत ज्ञानी आहे, हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि मग याला आपल्या देशाचा राजा आपण घोषित केलं पाहिजे आणि त्या परदेशाचा राजा त्याला घोषित केला जातो. तो एकाएकी व्यापारी बसला असताना विचार करतो, चिंतन मनन करतो की आपल्या जीवनामध्ये एकाएकी अशा प्रकारचं परिवर्तन का झालं आहे, हा बदल का झाला आहे किंवा एवढं यश आपल्या जीवनामध्ये आपल्याला का प्राप्त झालं आहे. तर तेव्हा विचार करतो की भगवंताचा उपदेश श्रवण केल्यामुळे, आपण चांगल्या प्रकारे कार्य केल्यामुळे, आपलं मन प्रसन्न ठेवल्यामुळे कदाचित हा बदल झालेला असेल. आपण भगवंताला बोलवलं पाहिजे, भगवंताची देशना आपल्या राज्यामध्ये लोकांना सुद्धा आपण ऐकवली पाहिजे. आणि मग तो भगवंताला निमंत्रण देत असतो. भगवंत भोजनासाठी जात असतात, भिक्खू संघासह भोजन करतात आणि भोजन केल्यानंतर तो उपदेश करत असतो. आणि उपदेश करत असताना तो म्हणतो की भगवान, म्हणजे त्या व्यापाऱ्याची गती अशी का झालेली आहे किंवा माझ्या जीवनामध्ये अशा प्रकारचे यश का संपादन झालं आहे. तेव्हा भगवंत धम्मपदामधील पहिल्या दोन गाथा सांगतात. भगवंत असे म्हणतात की मनोपुबंग गमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पद्द उठेन भासती वा करोती वा ततोनंग दुःख मनवेती चक्कं वह वहतो पदं. मनोपुबंगमा धम्मा मनोसेठा मनोमया मनसाचे पस्सनेन भासती वा करोती वा ततोनंग सुख मनवेती छायाव अनपायिनी.
म्हणजे मनुष्याचं मन हे मुख्य आहे, मनोमय आहे. मनामध्ये जशा प्रकारचे विचार उत्पन्न होत असतात तशा प्रकारचं मनुष्य कर्म करतो, कार्य करत असतो. जर वाईट विचार मनुष्य करत असेल तर त्याच्या पाठीमागं दुःख तसंच येतं, ज्याप्रमाणे बैलांच्या पायाचा पाठलाग गाडीची चाके करत असतात, अगदी तशाच प्रकारे अकुशल कर्म करणारा, वाईट कर्म करणारा, पाप कर्म करणारा मनुष्याच्या पाठीमागं दुःख येत असते. दुसऱ्या बाजूने जो मनुष्य कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, चांगले कर्म करतो, तर त्या मनुष्याच्या पाठीमागं सुख तसंच येतं जसं त्याला कधीही न सोडणारी सावली त्याच्या सोबत असते. आणि म्हणून या गाथेचा सारांश रूपाने जर आपण बघितलं असेल तर भगवंत असे म्हणतात की आपलं मन प्रसन्न असावं, आपलं मन आनंदी असावं. आपण जे काही कार्य करत असतो तर ते कार्य आपण नित्यनेमाने चांगल्या प्रकारचं कार्य करावं, कुशल कार्य करावं. मन हे विचारांचं उगमस्थान आहे. चांगले आणि वाईट विचार आपल्या मनामध्ये उत्पन्न होत असतात. जर तुम्हाला कुशल कर्म, पुण्यकर्म आपलं व्हावं, आपलं जीवन सुखमय बनावं अशा प्रकारची भावना तुमच्या मनामध्ये जर निर्माण होत असेल तर निश्चितपणे भगवंताच्या या अनमोल संदेशाला आपण धारण करावं आणि त्यानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. आजच्या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता एवढीच धम्मदेशना देऊन ही देशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.